Solapur येथील जनकन्या भक्ती मधुकर जाधव यांनी एका व्हॉट्सअप मेसेज आधारे हरवलेल्या एक आजींना त्यांच्या नातलगापर्यंत पोहोचवलंय. सोलापूर शहराजवळील बाळे भागातील विनय क्लिनिक परिसरात गेल्या तीन दिवसापासून एक आजी निपचित बसून आहेत, असा मेसेज मुंबई ग्रुपवरून सांगली जिल्ह्यात आटपाडीच्या लोकांना दिसला. त्या मेसेज पाठवणाऱ्याचे नाव, पत्ता, नंबर काहीही नव्हते. फक्त सोलापूर नाव वाचून आटपाडीहून संतोष सूर्यवंशी यांनी भक्ती जाधव यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून शोध घेण्यास विनंती केली. तो मेसेज भक्तींनी सोलापूरशी निगडीत अनेक ग्रुपवर प्रसारित करून मेसेज लिहिणाऱ्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. संभाजी ब्रिगेडचे श्रेयस माने यांच्यातर्फे मेसेज लिहिणारे बाळे भागातील दीपक करकी यांचा शोध लागला आणि आजी त्यांच्याजवळ असल्याचे कळले. यासंबंधी आटपाडी पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल असल्याचे भक्तींनी कळवले. त्यानुसार हालचाली करून पूर्ण माहिती घेऊन सांगली जिल्हा आटपाडी तालुक्यातील खरसुंडी येथून या आजीच्या नातवाला सोलापूरला बोलून घेऊन त्यांची कागदोपत्री ओळख पटवून आजीशी सविस्तर बोलून समजूत काढून आटपाडी पोलीस ठाण्याला संपर्क करून सोलापूर येथे सापडलेल्या आजींना सुखरूप नातलगाच्या स्वाधीन केले. त्या पंढरपूर येथे दर्शनास आल्यावर दोन महिन्यांपासून हरवल्या होत्या. बहात्तर तास बिस्किट देऊन आजीची काळजी घेणारे, त्या बाबतीत मेसेज पाठवणारे दीपक करकी तसेच या कामी मदत केलेल्या प्रत्येकाचे भक्ती जाधव यांनी आभार व्यक्त केले. अनेक तीर्थक्षेत्र ठिकाणी ज्येष्ठ मंडळी हरवणारे अगर नातलगांचा त्यांना वाऱ्यावर सोडून देण्याचा प्रकार वाढत चाललेला असल्यासंबंधी दुःख व्यक्त करून ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत सतर्क राहण्याची विनंती केली आहे.